एक देश एक निवडणूक संबंधीचं विधेयक लोकसभेत सादर. विचारविनिमयासाठी विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाणार. केंद्र सरकारसाठी राज्यघटना ही केवळ दस्तऐवज नाही तर वंचितांच्या कल्याणाचा आणि राष्ट्रनिर्माणाचा प्रेरणास्रोत. संविधानावरील चर्चेला अमित शहा यांचं उत्तर. धर्माच्या आधारावर आरक्षणाला भाजपाचा विरोध राहील, मात्र भाजपा शासित राज्यात समान नागरी कायदा आणणार, काँग्रेसनं याबद्दल भूमिका स्पष्ट करावी, अमित शहा. विधान परिषदेच्या सभापतींची निवडणूक उद्या. आज दुपारी बारा वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही. प्रस्ताव आल्यानंतर नियमानुसार योग्य ती कारवाई करणार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर. विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा आजही पुढे सुरू. राज्यात सुरू असलेल्या प्रस्तावित प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला आशियाई विकास बँकेचा सकारात्मक प्रतिसाद. तिसऱ्या भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतासमोर विजयासाठी दोनशे पंच्याहत्तर धावांचं आव्हान. आणि महिला क्रिकेटमध्ये दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात वेस्ट इंडिजचा भारतावर नऊ खेळाडू राखून विजय. तीन सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांची एक एक अशी बरोबरी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोर.